नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
डोंगराई दूध संघाने ग्राहकांची व हॉटेल व्यावसायिकांची मागणी लक्षात घेऊन पाच लिटर दूध पाऊच पॅकिंगचे वितरण SANGLI जिल्हा परिषद माननीय अध्यक्ष व दूध संघाचे संस्थापक संग्रामसिंह देशमुख यांचे हस्ते आज करण्यात आले. तसेच ते आजपासून प्रत्यक्ष बाजारात विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले. मार्केटमधील परिस्थितीचा विचार करून व हॉटेल व्यावसायिकांच्या मागणीची दखल घेत दूध संघाने पाच लिटरचे पॅकिंग चालू केले असून दूध संघाने नेहमी ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ग्राहकांनीही जास्तीत जास्त पॅकिंग दुधाची मागणी संघाकडे द्यावी असे यावेळी बोलताना सांगितले. यावेळी दूध संघाचे चेअरमन राजकुमार निकम, व्हाईस चेअरमन चंद्रकांत पाटील, संचालक तानाजी जाधव, खाशाबा कदम, संतोष माने, संजय पवार, जयवंत मगर पाटील, बाळासो वत्रे, विश्वास महाडिक, भानुदास शिंदे, जगन्नाथ माळवे, संचालिका सौ अपर्णाताई देशमुख, सौ मंदाताई करांडे व दूध संघाचे कार्यकारी संचालक Prakash Mankar, general manager Deepak Mohite, dairy manager Vishal Jadhav, production manager Jitendra Yadav, प्रशासन अधिकारी कैलास तोडकर, खरेदी अधिकारी अमोल जाधव, अकाउंट्स मॅनेजर सौ सुप्रिया जाधव, अजित भैया यादव, संकलन मॅनेजर अनिल जाधव, मार्केटिंग विभाग इन्चार्ज संदीप सूर्यवंशी यांच्यासह दूध संघातील सर्व विभाग प्रमुख अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.